आज उशीर झाला होता, स्टॉलवरच होती, कारण का आम्हाला जायचं होतं उरसामध्ये. त्यामुळे मग गिऱ्हाईक तर चालूच होतं, पण अंधार तर खूप पडलं होतं. रुद्र होता घरी, त्यामुळे त्याचे सारखे कॉल येत होते, कारण का त्याला माहिती आहे आता उरूस चालू झाला आहे, त्यामुळे मम्मी पप्पा उरसात जातील. तर अशी तर त्याला शंका होती आणि आम्ही जाणारच होतो. तर हे इथे संत्री आणले, संत्री खूप आणले, त्यामुळे जरा बोलतात ना वेचून ठेवले, हिरवे बाजूला आणि पिवळे बाजूला असं, कारण का माणूस ना पिकलेले घेते, कच्चे घेत नाही, त्यामुळे ते बाजूला काढून घेतले. गिऱ्हाईक होईपर्यंत बाकीची पण कामं आवरायला लागतात. तर इथे ना नवीन असं शॉप ओपन झालं आहे, तर खूप गर्दी होती. तर बघू शकता पॉकेट कॅफे, आणि म्हणजे उद्या उद्घाटन सोहळा होता इथे, त्यामुळे तयारी पण त्यांची चाललेली छान अशी. तर खरंच स्वतःचा बिझनेस तो स्वतःचा बिझनेस असतो बरं का, मग त्यात इन्कम किती असो आणि प्रॉफिट लॉस हा स्वतःला असतं, त्यामुळे एवढं काही म्हणजे खरंच खूप छान वाटतं मला. एखादा कोणी असो जे काही स्वतःचा बिझनेस करतात ना, त्यांचं बघून मला खूप छान वाटतं, कारण का इथून तर सुरुवात असते प्रगतीला. कोणाचं नोकर होण्यापेक्षा स्वतःचा आपला बिझनेस असला ना, खरंच खूप बेस्ट असते ह्या बाबतीत. आणि बसली होती निवांत, आणि त्याच्यानंतर मग आहोंचं आणि माझं आमचं चाललेलं दोघांचं असं बोलणं वगैरे. तर कंटाळा तर आला होता खरं तर, पण माझं महत्त्वाचं काम होतं. आणि माझं कसं असतं, एखादी गोष्ट घ्यायची बोलल्यानंतर ती घ्यायचीच असते, त्यामुळे मग यांना लाडीगोडी लावली थोडी आणि मग बसली होती. आणि मस्तपैकी अशी रस्त्यावर बसून नाही तर असं मला ना सॉन्ग असे आठवत होते, तर मग ते पण मी बोलत होती. आणि फायनली आम्ही निघालो तर जत्रेमध्ये, म्हणजे आमच्या उरसामध्ये. तर आम्ही पहिले मी गेली होती तेव्हा पण बरीचशी शॉपिंग केली. आणि आत्ता मेन महत्त्वाच्या दोन गोष्टी राहिलेल्या, तर आम्हाला स्टॉलवर पाणी वगैरे लागते, त्याच्यासाठी बॉटल पाहिजे होती. तसंच ब्लँकेट मला घ्यायचा होता, जो माझ्या मशनीमध्ये बसत नव्हता. आमच्या घरात तर होता खरं, पण तो खूप मोठा होता, त्यामुळे तो मला ब्लँकेट आहे ना मशनीत राहतच नव्हता, कारण का मशीन आमची 7 kg आहे त्यामुळे. तर मग तो जास्तच वजन भरत होता. तर इथे बॉटल वगैरे आम्ही बघितल्या, पण कॉस्टली होत्या, पण बऱ्यापैकी ना बाकीचे साहित्य खूप स्वस्त होते. तर तुम्ही नक्की जाऊन घेऊ शकता इथे. खरंच जे मिशोवर महाग आहे ना, ते इथे 50पासून सुरुवात आहे. आणि इथे बॉटल आम्ही बघितल्या, खूप महाग होत्या खरं, पण काय करणार, पर्याय नव्हता आणि आम्हाला घ्यायच्याच होत्या. त्यामुळे एका बॉटलमध्ये ना तीन बॉटल होत्या आणि त्या बॉटल 250 रुपयाला, तर ती बॉटल घेतली. त्याच्यानंतर हा ब्लँकेट आहे ना, आम्ही मागं आलो होतो त्यावेळेस बघून गेलो होतो, तर तोच घेतला, कारण का आहोंना तोच आवडला. आणि मग बोललं ठीक आहे, एखाद्या वेळेस नवऱ्याची पण चॉईस असावी, प्रत्येक वेळी माझी काय. तर मग त्यांना आवडलं तर मग ते पण घेतलं. आणि हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट.